पैसा आडवा पैसा जिरवा शरद पवारांचं एकच काम असं म्हणत सदाभाऊ खोतांनी पवारांचा भ्रष्ट मंत्र सांगितलाय.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतीच्या लुटीचं अर्थशास्त्र मांडलं, गावगाड्याला उभा केला. त्याच पद्धतीचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस करत. अरे पाणी अडवा पाणी जिरवा, जलयुक्त शिवार योजना ही कुणी आणली या महाराष्ट्राला? थेंब थेंब पाणी अडवण्याचं काम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वसंतराव नाईकांच्या नंतर कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पवारांनी आणि त्यांच्या चमच्यानी काय केलं? पैसा अडवा आणि पैसा जिरवा, जेवढा हाणता येईल तेवढा हाना, ह्योच धंदा केला. अरे देवेंद्र फडणवीसचा एक साखर कारखाना दाखवा, एक सूतगिरण दाखवा, एक मेडिकल कॉलेज दाखवा, एक शाळा दाखवा. अरे पवारांच्या सगळ्या चेल्यांचं हे आहे, मार्केट कमिट्या ह्यांच्या, दवाखानं यांचं, मेडिकल कॉलेज ह्यांचे, आश्रमशाळा यांच्या, शाळा यांच्या, कारखाना यांचं, म्हणजे हाणायचं तेवढं हाना. आता ह्या हाणणाऱ्यांना देवेंद्र फडणवीस हा चालत नाही.